काय वाहत काय
तुम्हाला दोघांनाही नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यापारी साहेब, काल जो प्रकार घडला, जे काय घडला असेल ते घडलं असेल.
हम्म.
आज काल त्यांच्याशी तुम्ही वाद केला, त्यांच्या आज गळ्यात हात टाकलाय, काय नेमकं काय कसं म्हटलं?
नाही हो, आम्ही पाहुणे रावले येते, आम्हाला थोडं ते समजून घेतलंच पाहिजे ना. आम्ही काय काय हे व्यापार आहे, व्यापारात होत चुकून माकून.
अहो, तुमची काय भूमिका?
काय नाही, काल झालं ते आमचं सगळं विषय क्लिअर झालाय.
तुमच्या काय कोणाचा दबाव वगैरे नाही ना?
नाही नाही.
भाऊ, काय आता यांच्यातलं मिटलं, तुम्हाला काय वाटतं?
म्हटलेलं आहे, दोघांना दोघांची गरज आहे. शेतकऱ्याला व्यापाऱ्याची गरज आहे, व्यापाऱ्याला शेतकऱ्याची गरज आहे. दोघांनी अति करू नये. त्यांनी दोन गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत आणि त्यांनी आता समजूत काढलेली दोघांनी, दोघांचे नातेसंबंध आहेत. काल जो प्रकार घडला रागाच्या याच्यातनं घडला, पण ते आता काय आहे, दोघांनी दोघांची माफी मागितलेली, सगळा मॅटर सॉल्व्ह झालेला आहे.
तुम्हाला पण कालच्या घटनेचं दुःख होत आहे?
नाही नाही साहेब ना, मी कबूल केलं ना. मी बाजार समिती त्यावेळेस लगेच शून्य मिनिटात गेल्यानंतर हा म- मी सांगितलं ना, झाले तो आनंद झाला विषय तो.
दुःख होतंय तुम्हाला?
पण त्याबद्दल
भाऊ, आता तुम्ही काय सांगाल, हे दोघांचं कालचं झालेलं म्हटलं, मग तुमची काय भावना, काय प्रतिक्रिया?
नाही, मी ते चांगलं झालं, तसा विषय नाही काही, पण ते जरा थोडे ते मारहाणीमुळे थोडं जरा दुःख वाटलं, बाकी नाही काही विषय.
भविष्य काळासाठी काय सूचना?
भविष्य काळासाठी काय नाही, काय शेवटी मैत्री महत्वाची.
हो नाही बाबा, असं कोणत्या विषय होऊ नये.
असं कोणत्या विषय होऊ नये शेतकऱ्याबद्दल.
दोघे एकाच तालुक्यातले, दोघांकडूनही काय अपेक्षा?
नाही, दोघे आहे एका. दोघांकडून काय अपेक्षा नाही, फक्त असंच ब- याच्यात राहावं. शेवटी मार्केट आहे, मार्केटमध्ये सावराज आहे, पण थोडं जरा असं विषय.
महाराज, तुम्ही काय सांगाल?
म्हणजे काय, काल जो प्रकार झाला तो यातील व्हायला नव्हता लागत. यांनी रागाच्या भरात बोललं, यांनी त्यांना थोडं हे झाल्यामुळे त्यांना दुखवणं साहजिक आहे. पण जे झालं ते झालं, मिटलंय. आता सगळे आम्ही पाहुणे रावळीचे, त्याच्यामुळे इथून पुढे आम्ही असं काय होणार नाही याची काळजी घेऊ.
हे तुमचे कोण नातेवाईक आहेत?
हे आमच्या आत्या आत्या भावांची यांची बहीण आमच्या आत्या भावाच्या पोराला.
आता तुम्ही त्यांच्या गळ्यात हात टाकला, तुम्ही व्यापारी, ते बिचारे साधे शेतकरी आहेत.
हा हा
दबावाचा हात नाही ना?
नाही नाही, दाबाव दाबाव नाही.
तुमचा हात बघू टाका बरं गळ्यात.
ते अहो आम्ही
आणि आम्हाला कसं कळणार तुमच्यातलं सगळं मिटलं?
आम्ही नाही, बाजार समितीने बरंच सहकार्य केलं.
अहो काय ती घटना मला संध्याकाळी कळलं नाही काही घडली काही.
बाजार
तुमचा हात जरा पुढून घ्या बरं, तो दिसत नाही मला.
ते काढतो लागले ते. बाजार समितीने आम्हाला काय झालं, आम्ही बाजार समितीमध्ये गेल्यानंतर बाजार समितीने आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. सारंग घोलप होते, माऊली शेठ खंडागळ्यांचा फोन आला होता, घोंगडे साहेब होते, महाबरे साहेब, सर्व साहेब, दिवेकर साहेब, ते सगळं सर्वजण आले होते, भुजबळ साहेब होते, सर्व होते, सगळ्यांनी कोऑपरेट केलं.
कोऑपरेट केलं त्यांनी.
तसा काही विषय नाही, आपल्याला मार्केटने चांगली साथ दिली, काय अडचण नाही. ह्या गोष्टी
कालच्या प्रकारावरून भविष्यकाळासाठी काय शिकले?
नाही होते माणसाच्या हातात देवा का, शेवटी नवीन रक्त आहे, पोरग आमचंच आहे, हे नाही. आणि आपण पण शेवटी माणूस ग- विषय थोडा याचा युगोचा आल्यानंतर माणूस थोडा हा.
शेतकरी बांधवांना काय सांगणार कालच्या प्रकाराबद्दल?
नाही, शेतकऱ्यांनी माझं एकच म्हणणं आहे, आपल्या गाडीत जर शंभरचं वकल आहे तर शंभरच नाही.
नाही, ते झाला विषय. कालचा जो प्रकार घडला त्याच्याबद्दल शेतकरी बांधवांना आता काय सांगा, तुम्ही एकत्र आलात.
हा हा नाही, शेत शेतकऱ्यांनी असं करावं, कुठलंही वकल आपल्या गाडीत शंभर कॅरेट आहेत तर ती शंभरच सांगावा. जे सांगताना दोनशे सांगायची, खाली करताना त्यात पाच वकलं निघायची, असं निघलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं ह्या मार्केट त्याच्यामुळं गोंधळ होतो, मालांचा क्वालिटीचा प्रॉब्लेम ह्या क्वालिटीवरून झाले साहेब.
अजून एक विषय, तुम्ही जी मार्केटची बाईट देता रोज, आज काय मार्केट झालं त्या बाईट मध्ये त्या मार्केट झालं सहाशे, पण तो माल काय क्वालिटीचा आहे हे पण दाखवा तुम्ही.
हा,
नाही, आपण त्याच्यावर बातमी करू आपण.
हे जे काय होतं, गाडीवाले माल आणतात, काही शेतकरी घरी असतात, काही शेतकरी घरी असतात, त्यांना वाटतं आमचं
तो नंतर तो विषय आला.
नाही, आता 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 हे जे
सहाशे रुपये खपाव, आमचे पाचशे
हा
म्हणाले, आता घडलेला प्रकार बाबा असं व्हायला नव्हता पाहिजे.
खपाव. हा,
तर तुम्हाला पण दुःख आहे,
आज घडायला नव्हतं पाहिजे, शंभर टक्के खरे ते घडत घडत गेलं, कळलं काय नाही.
तर व्यापाऱ्यांकडून काय अपेक्षा आहे?
इथून पुढं असं त्यांच्या गुन्हे नाही काढावं आणि आमच्या गुन्हे नाही काढावं, एवढीच अपेक्षा.
साहेब, आम्ही पंधरा वर्ष माल खाली करतोय ना, आजचा न आमचा संबंध नाही ना, पंधरा वर्ष.
आमचे संबंध कांदा मार्केटला पण मंचरला बी तिकडं
हा हा आमचं काय, अहो तुम्ही काय तुम्ही माणसातच काय त्याला काय
तुमच्या दोघांना कोणाचा दबाव नाही.
नाही कोणता.
नाही नाही.
चला, असंच चांगल्या गुन्ह्या गोविंदांना राहा. असं तुम्हाला माझ्या वतीने चहा पाहतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.